अखिल भारतीय ग्राहक पंचायत संघटनेला तालुक्यातील प्रत्येक कार्यालयाचा महिन्यातील एक तास उपलब्ध करून देणार, नायब तहसीलदार राहुल बनसोडे यांनी दिली ग्वाही. अखिल भारतीय ग्राहक पंचायत तहसील कार्यालय व पुरवठा विभाग पैठणच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. सोमवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात ग्राहक दिनानिमित्त स्वामी विवेकानंद प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्राहक संरक्षण परिषद सदस्य नानक वेदी यांनी प्रस्तावनेत ग्राहक पंचायतच्या पन्नास वर्षातील ग्राहक चळवळीचा आढावा सांगितला, तर अभ्यास मंडळ प्रमुख राजन सातघरे यांनी नवीन फसवणुकीचे आव्हानासमोर ग्राहक लुटल्याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सायबर सुरक्षेबाबत सतर्क राहण्याचे आवाहन केले. यावेळी तालुका अध्यक्ष रामचंद्र आहुजा, मदन आव्हाड, पुरवठा निरीक्षक कैलास बहुरे, वजन मापे निरीक्षक वानखेडे, दराडे, कलीम पठाण, अशोक ठोंबरे यांनी आरोग्य, वजन मापे, एस टी महामंडळ, वीज वितरण, नगर परिषद, रेशन दुकान, अन्य औषध प्रशासन विभागाबाबत मार्गदर्शन व सूचना मांडल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल बनसोडे यांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायतसाठी तालुक्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयातील महिन्यातील कमीत कमी एक तास राखीव ठेवू ठेवून आलेल्या सूचना अथवा तक्रारीचा निपटारा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी नायब तहसीलदार घुगे, नायब तहसीलदार पुरी, पैठण येथील पी आय संजय देशमुख, पोलीस उपनिरीक्षक औदुंबर मस्के, रेशन दुकानदार संघटनेचे नरेश खोचे, इंडियन गॅस एजन्सीचे नवनीत तोतला, विष्णू सोनार, जगन्नाथ जमादार, प्रतिसाद संघटनेचे भास्कर पाचोडे, श्याम पंजवानी, राजीव शिंदे, हरीश शिंदे, प्रदीप गायके आदी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका संघटक विष्णू ढवळे यांनी तर आभार प्रदर्शन कुणाल पिंपळे यांनी केले. बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
आज मला सांगायला आनंद वाटतोय की खूप अधिकारी इथं आज आज आहेत. बरेच वर्ष आम्ही बघतोय की कार्यक्रम घेतला जातो.